चव्हाण साहेबांना पण माझी एक विनंती आहे की त्याच मतदारसंघामध्ये तुमचा जो सहकारी साखर कारखाना आहे, त्या साखर कारखान्याला ऊस आमच्याच कार्यक्षेत्रामधून नेण्यासाठी तुम्हाला रस्ता लागत नाही का? उद्या तुमचे जर आमच्या गावातील ऊस न्यायचा झाला तर तुमचे वाहनं कुठून जाणार आहेत? तुमच्या कारखान्याला जाण्यासाठी तुम्ही तो यमसटवाडीचा रस्ता खडकूत मार्ग करून घेतल्या, मग आमच्या गावाला रस्ता.
सरेगाव ते हिस्सा पाथरड रस्ता दुरुस्तीसाठी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेने बेमुदत अन्नत्याग उपोषण. मुदखेड तालुक्यातील सरेगाव ते हिस्सा पाथरड या रस्त्याची झालेली दयनीय अवस्था आणि त्यामुळे नागरिकांना होणारा त्रास दूर व्हावा या मागणीसाठी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेने आक्रमक भूमिका घेतली आहे. या मागणीसाठी संघटनेचे तालुका प्रमुख माधव पांचाळ सरेगावकर आणि सामाजिक कार्यकर्ते भास्कर कळणे पाटील सरेगावकर यांनी दिनांक 6 ऑक्टोबर 2025 पासून बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. येत्या 8 दिवसात सदरील रस्त्यावरील खड्डे बुजवून तात्पुरती दुरुस्ती करण्यात यावी, त्यानंतर नवीन डांबरीकरण करून रस्ता कायमस्वरूपी चांगला बनवून देण्यात यावा. जर येत्या 8 दिवसात रस्त्याच्या दुरुस्तीचे काम सुरू झाले नाही तर याच रस्त्यावर बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्याचा गंभीर इशारा दिला आहे. या उपोषणाकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन नागरिकांची गैरसोय दूर करावी अशी मागणी जोर धरत आहे.
नमस्कार, SK Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या मुदखेड तालुक्यातील सरेगाव या ठिकाणी आहोत, जे की प्रहार दिव्यांग संघटना तालुका प्रमुख माधव पांचाळ तसेच सामाजिक कार्यकर्ते भास्कर पाटील कळणे यांच्या वतीने एक अन्नत्याग जसेच की बेमुदत अन्नत्याग उपोषण चालू आहे. आपण पाहू शकतो की सरेगाव या ठिकाणी जाण्यासाठी एकही रस्ता चांगल्या पद्धतीने उपलब्ध नाही. त्यासाठी प्रहार संघटनेकडून व सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून आज उपोषण होत आहे. तर या ठिकाणी जाणून घेणार आहोत की उपोषणकर्ते या ठिकाणी आहोत की हा रस्ता कित्येक वर्षापासून असाच राहिलेला आहे. सर नमस्कार. प्रथमतः
नमस्कार, मी माधव पांचाळ सरेगावकर. तर हा रस्ता कमीत कमी एक 7 ते 8 वर्षापासून या स्थितीमध्ये आहे.
किती दिवस झालं उपोषण चालू करून आपण?
आजचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे.
बरं, त्याच पद्धतीने या ठिकाणी भास्कर पाटील करणे हे देखील आहेत उपोषण करते, त्यांना देखील आपण विचारणार आहोत. भास्कर पाटील, आम्हाला सांगा, हा रस्ता किती वर्षापासून रखडलेला आहे?
हा 5-10 वर्षापासून रखडलेला रस्ता आहे. वारंवार आम्ही याची विनंती केली, अर्ज पत्र व्यवहार केला, तरी याची कोणी दखल घेत नाही. बाया पोरं जातात, डिलिव्हरीचे पेशंट आहात, लोक रोज व्यवसाय करणारे आहात, रात्रीला पैप टाकतात त्या रोडला, लूटमार होते, याची कोणी दखल घेत नाही.
त्याच पद्धतीने या ठिकाणी शाळकरी विद्यार्थी देखील आवक जावक असेल, याच रोडला आहे का दुसरा पर्याय आपल्याला?
कोणा शाळकरी रस्त्यानं याच काल इथं गाडी अडकली होती, आम्ही इथून पळपळ जाऊन गाडी काढून दिली. दूध व्यवसाय करणारे लोक आहात, कॉलेजला जाणारे आहात, नांदेडला जाणारे लोक आहात.
पर्यायी रस्ता म्हणून वेगळा काय आहे का या गावासाठी?
पर्याय रस्ता आम्हाला नाही. गेलं तर त्या मुगटला जाता येणं आले, तिकडून मुगटचा बंद आहे. पुन्हा मग नांदेडला जायचं म्हणलं तर बारडू नांदेडला जावं लागते.
अशा पद्धतीनं या ठिकाणी साठी शाळकरी विद्यार्थ्यासाठी किंवा एखादी इमर्जन्सी एखादी पेशंट असेल त्याला देखील जाण्यासाठी या ठिकाणी रस्ता असा नाही उपलब्ध किंवा पर्याय देखील नाही. या ठिकाणी आपण मागील काळात कुठं या भागाच्या जे आमदार आहेत श्रीजया चव्हाण यांच्याकडे कोणती मागणी केली होती?
या ठिकाणी आम्ही श्रीजयाताईंना त्या निवघा येथील सांत्वन भेटीसाठी येत होते, त्यावेळेस मी त्यांना मुदखेडून येते वेळेस त्यांना विनंती केली की गाडी थांबवून की मॅडम ताई आमच्या गावाच्या रस्त्याची काहीतरी व्यवस्था करा. त्यांनी सांगितलं, दादा हो ठीक आहे ठीक आहे, मी करून घेईन, मी सांगते, मी करून देतो. पण त्यानंतर बी मी निवेदन दिलं, निवेदन देऊन सुद्धा आज 14वा 15वा दिवस आहे, कुठल्याच प्रकारचा त्याचा फोन आलेला नाही की कोणी अधिकाऱ्याला सांगलेलं नाही की त्याचा कोणताही आले नाही. मी आता या ठिकाणी मी आमदारांना एवढं सांगू इच्छितो की तुम्ही या ठिकाणी आल्याशिवाय ही आमरण उपोषण काही सुटणार नाही, अशी मी आपल्याला सूचना देत आहे.
एकंदरीत पाहिलं तर भोकर विधानसभा हा माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा बालकिल्ला समजला जातो. त्याच पद्धतीने आज त्यांची मुलगी देखील या विधानसभेचं नेतृत्व करत आहेत, आमदार आहेत. मागील 30 ते 35 वर्षापासून या ठिकाणी सत्ता स्थापन करून खासदार अशोक चव्हाण या ठिकाणी राजकारण करत आहेत. तर अशोक चव्हाण यांच्यापर्यंत ही गोष्ट गेलेली आहे का खासदार?
गेलेली आहे ना, त्यांना पण माहिती दिलेली आहे.
काय प्रतिक्रिया दिली त्याच्यावर?
त्यांनी म्हणले करूच म्हणले.
किती वर्षापासून?
2 वर्षापासून म्हणले करूत म्हणून करूत करूतच म्हणायत, पैसे पडले म्हणायत, कुठे गेले पैसे काय माहीत. मतदानाच्या वेळेस आम्हाला त्यावेळेस सहकार्य करायला आम्ही लोकांच्या घरोघर जाऊन पाया पडल्या, मतदान करा म्हणले, आपल्या भागाच्या आमदारात म्हणले, तर आता आम्हाला वाऱ्यावर सोडले.
एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी आपण जे उपोषण करते आहे त्यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. ती त्यांचं ठोक असं एक म्हणणं आहे की या ठिकाणी अनेक वर्षापासूनच मागणी आहे, परंतु त्यांच्याकडे पाठपुरवठा निवेदन अनेक वेळा दिलेलं आहे, तरी या गोष्टीकडे त्यांनी लक्ष दिलेलं नाही. आज त्यांचा अन्नत्याग जसे की बेमुदत अन्नत्याग उपोषण चालू आहे. यापुढे काय अजून तुमचं अजून प्रतिक्रिया असेल यापुढे?
या ठिकाणी मी आमदार आणि खासदार साहेबांना विनंती करतो की चव्हाण साहेबांना पण माझी एक विनंती आहे की खरोखरच या भागातली जनता तुमच्या पाठीमागे वर्षानुवर्षे पाठीमागे उभे राहिलेली आहे आणि इथून पुढे उभं टाकेल बी. कारण का तर याच मतदारसंघामध्ये तुमचा जो सहकारी साखर कारखाना आहे त्या साखर कारखान्याला ऊस आमच्याच कार्यक्षेत्रामधून नेण्यासाठी तुम्हाला रस्ता लागत नाही का? उद्या तुमचे जर आमच्या गावातील ऊस न्यायचा झाला तर तुमचे वाहनं कुठून जाणार आहेत? तुमच्या कारखान्याला जाण्यासाठी तुम्ही तो यमसटवाडीचा रस्ता खडकूत मार्ग करून घेतल्या, मग आमच्या गावाला रस्ता का नको? झाला ना साहेब, तुम्ही बी खासदार आहात, मुलगी आमदार आहे, सर्व सत्ता तुमच्या घरामध्ये आहे. मी विरोध म्हणून तुम्हाला करत नाही, पण हा जे आमच्या सर्वसामान्याचा जो प्रश्न आहे, कारण का तर आमचे नेते आहात तुम्ही. आपणच सांगितलेलं आहे की भोकर माझा आणि मी भोकर मतदारसंघाचा, त्या उद्देशानं मी तुम्हाला विनंती करतो की आमचा लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करून द्यावा.
अशा पद्धतीने या ठिकाणी जे उपोषण करते आहेत माधव पांचाळ तसेच सरेगावचे भास्कर पाटील यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की जेवढ्या लवकर रस्ता होईल तेवढा रस्ता हा रस्ता केला जावा, अन्यथा यापुढेही ते तीव्र आंदोलन केले जाईल यांच्याकडून आज बोललं जाईल. SK Marathi न्यूजसाठी धमदाता कांबळे, मुदखेड.